तर नमस्कार रसिक प्रेक्षको, अकरा ऑगस्टचा भाग म्हणजे स्टार प्रवाहासाठी तिन्ही मालिका एकत्र करण्याचा एक मस्त योग होता. आजच्या भागामध्ये तुम्ही बघाल की ठरलं तर मग, थोडं तुझं थोडं माझं आणि लक्ष्मीच्या पावलांनी या तिन्ही मालिकांचा महासंगम झाला असं म्हटलं तरी काही गैर ठरणार नाही. आजचा हा एपिसोड एक तासापेक्षा सुद्धा मोठा होता, पण काळजी करू नका, मी आहे ना, मी तुमच्यासाठी अगदी थोडक्यात या तिन्ही मालिकेत काय घडलं ते तुम्हाला सांगणार. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, कारण की येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की तिन्ही मालिकेतले एक मोठे मोठे रहस्य आपल्यासमोर येणार आहेत. जसं की ठरलं तर मग या मालिकेत सायलीचे खरे आईवडील कोण हे कळणार, तिकडे लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत राहुलचं खोटारडेपणा सगळ्यांसमोर येणार आणि थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत गायत्री वहिनीचा पण पर्दाफाश होणार. बाप रे बाप, या तिन्ही मालिका एकत्र आल्यात. बघूया पुढे काय होत आहे. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. तर मित्रांनो, मी आपल्या या आजच्या भागाची सुरुवात करतोय थोडं तुझं थोडं माझं या मालिकेपासून, जिथे तेजस आणि मानसीला छायाकडनं काहीतरी गोष्टी काढून घ्यायच्या असतात म्हणून तर तिच्याकडे बोलायला जातात. मात्र दोघांना दिसतं की ती काही बिचार काहीतरी खाते. मग तेजसला मानसी म्हणते तिला बिचार काहीतरी खाऊ द्या, एरवी ती फक्त गायत्री वहिनीचे बोलणेच खात असते. पण लगेच छायाचं लक्षात दोघांकडे जातं, मग ती विचारते तुम्ही इथे का आलात? मग मात्र तेजस तिचं कौतुक करायला लागतो की आम्हाला हे कळत नाही की तू लहानपणापासून ह्या गायत्री वहिनीला झेलतेस कसं. मग ती पटकन बोलून जाते, मी तिच्यासोबत होतेच कुठे, मी तर बाहेर राहत होते. आणि तेवढ्या तिथे ते गायत्री वहिनी आणि ती तियांना बोलताना बघून ती बिचारी छायावर ओरडायला लागते. ती म्हणते, छाया तुला जेवायला एवढा वेळ लागतो का आणि काय नेहमी चर्चा करत असतेस, मी तुला एक काम दिलं टेलरकडे जर माझे ब्लाऊज घेऊन ये, तुला तेही जमत नाही. छाया बिचारी म्हणते, ताई मला प्रचंड भूक लागली होती, मी विसरून गेली होती, मी लगेच जाऊन घेऊन येते. आणि मग तिचा मोर्चा वळतो या दोघांकडे. ती विचारते तुम्ही इथे का आला होतात? मग मानसी म्हणते काय नाही, आपल्या घरामध्ये आता जन्माष्टमी साजरी करायची ना आणि गीतावाणी सुद्धा आपल्याकडे आलात, म्हणजे आपलं सगळं कुटुंब आपण जसं मंगळागौर साजरी केली होती ना त्याप्रमाणे जन्माष्टमी साजरी करू. मग ती विचार करायला लागते, कोण तर गायत्री. मग लगेच तेजस म्हणतो, गायत्री वहिनी तुझ्या डोक्यात नक्कीच काहीतरी घाणेरडे विचार आलेले दिसतात. मात्र गायत्री प्रचंड चिडते आणि तिथून निघून जाते. मग मानसी आणि तेजस विचार करतात की आता छायाताईकडनं कसं सत्य काढायचं, कारण ती काय सहसा सांगणार नाही. मग मात्र तेजस तिला म्हणतो की मी ना आता छायाताईंचा गेम करणार, म्हणजे मी तिच्यासोबत एक गेम खेळणार, तो म्हणजे रॅपिड फायरचा. आणि मग काय होतं, तेवढ्यात येते छायाताई. मग छाया जशी आत येते लगेच तेजस एका बाजूला बसतो आणि मानसी एका बाजूला बसते आणि तेजस मुद्दा होऊन काहीतरी मानसीला क्वेश्चन विचारायला लागतो. आणि मग छाया म्हणते तुम्ही काय करताय? मग मानसी सांगते की मी रॅपिड फायर खेळतो, म्हणजे ते मला काही काही क्वेश्चन विचारतात, मी त्याचे माझ्या डोक्यात पहिले जे उत्तर ते देते, कारण त्यांना माझ्या आवडीनिवडी काहीच माहिती नाही आहे. मग ती म्हणते हो हो मी पण यांच्यासोबत हा गेम खेळते.
मग तेजस म्हणतो त्याच्यासोबत नंतर खेळ ग, आधी आमच्यासोबत खेळ. पण छाया म्हणते हो पण मी जिंकलं तर मला काय मिळणार? तो म्हणतो पासेस, म्हणजे दहीहंडीचे पासेस मिळतील, जिथे सेलिब्रिटी येणार आहेत, तुला सेल्फी काढायला मिळेल. मग ती प्रचंड खुश होते. ती म्हणते विचार मला काय विचार असते. मग काय तेजस ठरल्याप्रमाणे एक एक प्रश्न विचारतो की तुला लहानपणी काय आवडत होतं, तू कुठे राहत होती, कुठली शाळा होती, मग कुठला पदार्थ आवडत होता, काय नाही आवडत वगैरे, ते सगळं सांगते की मी इथे राहत होतो, मला हे पान नव्हतं आवडत, माझ्या घराच्या बाजूला एक ब एस टी स्टँड होतं, तिथून सारखं बसचा आवाज यायचा, मला ते खूप त्रास व्हायचा. आणि मग ती सांगते पण की पनवेल ते स्टँड होते. मग काय मित्रांनो, मग लगेच ती म्हणजे आता मी तुला विचारताय. मात्र मानसी म्हणते अगं बाई तू हे पहिले ब्लाऊज जे आणलेत ना ते गायत्री वहिनीला देऊन दे, नाही तुला त्या फार बोलतील. मग बिचारी लगेच पळत पळत जाते आणि या दोघांची पुन्हा चर्चा सुरू होते. ते म्हणते बास, म्हणजे आपल्याला आता गायत्री वहिनी कुठे राहत होते ते कळालंय आणि आता पुढचं सगळं आपण शोधून काढू. तर इथे थोडं तुझं मग थोडं मागचं एवढा एपिसोड दाखवला त्यांनी. पुढे आपण जाऊ आता आपल्या फेवरेट मालिकेकडे, म्हणजे ठरलं तर मगकडे. तर मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेची सुरुवात होते आश्रमापासून, जिथे सायली अर्जुन आश्रमाच्या बाहेर उभे असतात आणि सायली म्हणत असते की मी या क्षणाची खूप वाट पाहत होते, मला आमच्या बागेतील झाडांना पाणी टाकायचं आहे. आणि ती अर्जुनला म्हणते तुम्ही जर नळ सुरू करा. आणि अर्जुन जायला लागतं पुढे, तर ॲक्च्युली झालं काय असतं, त्या आश्रमातल्या पोरांनी ती नळी दाबून धरली असते आणि बिचारी सायली बघते की पाणी काय येत नाही आणि अचानक पोरं ती नळी सोडतात, सगळं पाणी सायलीच्या अंगावर उडतं. मग सायलीला कळतं की या पोरांनी ते कुटाणे केलेत. ती त्यांच्या मागे पळायला लागते, पूर्वीसारखं हसत खेळत त्यांचे धिंगाण चालू असतात आणि एका क्षणी सायलीचा पाय घसरून ते पडणार, तेवढ्यात अर्जुन तिला पकडतो आणि ते दोघेही विसरून जातात की आपण कुठे आहोत ते. आणि दोन मिनिटं ते हलत पण नाही, त्याच पोजमध्ये राहतात. कुसुमताई येते, ती बघते अरे काय चाललंय, ती मुलांचे डोळे बंद करते, खोकते मुद्दा म्हणून जेणेकरून हे जागे होतील, मात्र ते कोणीही जागे होत नाही. मग काय कुसुमताई ती पाण्याची नळी उचलते, दोघांवर पकडून मारते. मग दोघेही ओले होतात. आता ओले झाल्यानंतर कुसुमताई म्हणते चला आत चला. मात्र अर्जुन समोर आता मोठा प्रश्न पडला की मी तर ओला झालो, कपडे कुठून चेंज करू, कारण माझे कपडे तर नाही आणले. मग मात्र आपण बघतो की आत गेल्यानंतर मधुभाऊ त्याला त्यांचे कपडे येतात आणि खूप मजा येते मित्रांनो इथे. तर मधुभाऊंचे कपडे तर घातले अर्जुनने, पण त्याचा पायजमा असतो ना त्याची नाडीत नसते, त्याची नाडी नसल्यामुळे ते पायजमा सारा खाली असतो आणि पोरं सारखे असं असतात. आणि सायली पण असं असते. सायली कुसुम त्याला म्हणते की माझे सासरचे येतील, त्यांना असं आवडतं तसं आवडतं. मधुभाऊ सुद्धा म्हणतात बाई तू फक्त इथे मनाने म्हणजे शरीराने इथे आलीस, पण तुझं मन मात्र सासरीच राहिलंय, अजून सुद्धा तू सासरच्या लोकांचंच कौतुक करते किंवा त्यांना काय हवं ना काय नको ते बघतेस. आणि त्याच वेळेस तिथे येतात, दारामध्ये येतात प्रताप, रविराज आणि प्रतिमा. आणि तिघांना पाहून सायली, अर्जुन आणि आश्रमात सगळेजण फार खुश होतात.
मग तिघे आत आल्यानंतर आश्रमात सगळे त्यांचं स्वागत करतात. मात्र सायलीचं लक्ष असतं बाहेर, म्हणजे ना पूर्णाजी आली आहे, ना अस्मिता आली आहे आणि ना कल्पना आली आहे. ती थोडी नाराज होत आहे. मात्र अर्जुन तिला म्हणतो, अगं तुझ्या प्रेम करणारे सगळे लोक इथे आहेत ना, ते बघ तू, तू नाराज नको, सगळे होईल, सगळं चांगलंच होईल. मग त्याच वेळेस ना सायलीला सायली असा आवाज होतो पूर्णाजींचा. मात्र तिला पहिल्यांदा वाटतं आपल्याला भास होतोय. दुसऱ्यांदा मात्र पूर्ण पुन्हा सायली असा आवाज आल्यानंतर ती मागे बघते तर तिला दिसते पूर्णाई आणि अस्मिता. ती लगेच जाते आणि पूर्णाईच्या गळ्यात पडते आणि त्यांना म्हणते की मला वाटलं होतं की तुम्ही येताल म्हणून. मात्र पूर्णाई म्हणते, अगं असं कसं होईल, माझ्या नातसुनाने पहिल्यांदा तिच्या माहेरी आम्हाला बोलवलं आणि मग आम्ही घरी कसे थांबणार, मग आम्ही दोघी आलोत. मग लगेच अस्मिता अस्मिताच्या गळ्यात सुद्धा सायली पडायला लागते. मात्र अस्मिता म्हणते बस बस बस, एवढं पुरे पुरेसं झालं इमोशनल ड्रामा. मग ठीक आहे, दोघींना ती आतमध्ये घेऊन आल्यानंतर पुन्हा सगळेजण फार खुश होतात. मधुभाऊ पूर्णाईचं स्वागत करतात, म्हणतात आमच्या छोट्या सामान्य माणसाकडे तुम्ही आलात, तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि मग सायली म्हणते आता सगळेजण बसा, आपण जेवायची तयारी करू. आणि सगळे बसले असं सायली किचनमध्ये जर बाहेर येते आणि मग पुन्हा सगळे उभे राहतात, म्हणजे किल्लेदार सुभेदार उभे राहतात. आणि मग प्रतापच्या हातीमध्ये असतं सॉरी नोट लिहिलं आहे, म्हणजे बोर्डवर सॉरी लिहिलं असतं. आणि ते बघून सायली विचारते हे काय आहे. मग त्या सगळे त्याची माफी मागतात की तन्वीमुळे असेल, कुणामुळे असेल, आम्ही तुझ्यावर फार संशय घेतला, तुला नाही नाही ते बोललो, फार चुकीचं तुझ्याशी वागलो, त्याबद्दल आम्ही तुझी माफी मागतो. रविराज सुद्धा म्हणतो की माझ्या मुलीमुळे मी तुझ्या गुणांकडे दुर्लक्ष केलं, चांगले गुण असताना सुद्धा मी तुला कधीही दुर्लक्ष केलंय, त्याची तुला माफी मागतो. पूर्णाई सुद्धा म्हणते मी एवढी वयाने वाढले, मला असं वाटायचं की मी माणसे ओळखते, पण मी चुकले, साफ चुकले, मी तुझी माफी मागते. मग सायली म्हणते हे काय पूर्णाई, तुमचे हात फक्त आम्हाला आशीर्वाद द्यायला उठले पाहिजे, माफी मागायला नाही. म्हणून ती सगळ्यांच्या पाया पडते. आणि मग तेवढ्यात पूर्णाई म्हणते आता तुझी माफी मागून झाली, मला ना अजून अजून एका माणसाची माफी मागायची, ते म्हणजे मधुभाऊ. आणि ती मधुभाऊंना म्हणते की मधुभाऊ मी तुम्हाला उलटं पलटं काहीही बोलले, पण खरंच मी तुमची माफी मागते, कारण सायलीवर एवढे चांगले संस्कार तुम्ही केलेत आणि तुम्ही खरंच ग्रेट आहात. मात्र मधुभाऊ त्यांची माफी माग म्हणतात की तुम्ही काय, मी सुद्धा जावई बापू आणि सायलीबद्दल चुकीचं वागलो, चुकीचं बोललो, आता इथून पुढे कोणी डोळ्यात अश्रू आणणार नाही, आनंदी राहायचं आणि सगळे चांगलं होणार. आणि मग पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की सगळे जेवायला बसलेत. पूर्णाई पुन्हा सायलीला बोलवते जवळ आणि तिला स्वतः एक घास खाऊ घालते. असं तिने खाऊ घातल्यानंतर प्रत्येक जण आपल्यातला एक एक घास तिला खाऊ घालतो आणि सायली एकदम रडायला लागते, भावूक होते. ती म्हणते माझं मन आणि माझं पोट सगळंच भरलंय.
आणि मित्रांनो, पुढे येतोय धमाकेदार सीन, जिथे जेवण झाल्यानंतर प्रतिमा किचनमध्ये जाऊन हात धुवायला लागते आणि कापड तिथे कापड असं बाग आहे तिथे हात पुसायला जाते आणि तिचं लक्ष जातं त्या भिंतीकडे जिथे एक छान ड्रॉइंग काढली असते. आणि तिला आठवतं की ही अशी ड्रॉइंग फक्त आपली तन्वीच काढायची आणि त्या ड्रॉइंगकडे निखळत बघते. त्याच वेळेस तिथे येतो रविराज आणि रविराज ती सांगते, अहो अशी ड्रॉइंग ना आपली तन्वी काढायची. मग रविराज म्हणतो हो, पण त्याला ना वेगळीच खुशी असते की तो तिला म्हणतो, बाई तुला कळतंय का तू काय केलं आता, तुला ऍक्सिडेंट पूर्वीचं आठवलंय, म्हणजे सायली लहान असता, सॉरी तन्वी लहान असताना तुला आठवलंय. मग ते तो म्हणतो तुला कसं आठवलं? ती म्हणते मला काही माहित नाही, मला जस्ट क्लिक झालं आणि मला आठवलं, बस एवढं आठवलं, मला पुढे काही आठवत नाही. आणि त्यांचं दोघांचं बोलणं मात्र मधुभाऊ ऐकत असतात. प्रतिमा जाम खुश झाली असते, ती म्हणजे चला आपण ही गोष्ट लगेच आज जाऊन सगळ्यांना सांगू. मात्र रविराज तिला म्हणतो नाही नाही, ही गोष्ट आपल्या तन्वीशी निगडीत आहे आणि आता सगळं छान चाललंय, आपण जर सांगितलं त्यांना तर सगळे नाराज होतील, आपण कोणाला नको सांगायला. मात्र मग मधुभाऊ त्यांना विचारतात, प्रतिमा म्हणे काय चाललंय, तुम्हाला काही झालंय का, काय हवं का? मग रविराज म्हणतो काही नाही काही नाही, आम्हाला काही नको, असं म्हणून तिथे निघून जातात ते. मात्र मधुभाऊ त्या ड्रॉइंगकडे बघतात आणि त्यांनी यांचं बोलणं ऐकलं असतं. आणि पुढच्या क्षणी आपण बघतो की सगळे सुभेदार किल्लेदार की जेवण वगैरे झाल्यानंतर सगळे सुभेदार किल्लेदार हे आश्रमात सगळ्यांना गुडबाय करत निघून जातात. सायली त्यांना सोडायला येते आणि मग मग सगळेजण आपापल्या घरी निघून गेल्यानंतर संध्याकाळी कुसुमताई एक पेटी ना मधुबनसमोर ठेवते. त्यात असं सायलीच्या लहानपणी सगळ्या वस्तू, तिचे ड्रेसेस, तिच्या शाळेतल्या वस्तू वगैरे, आणि त्यात मधुभाऊंना सापडते सायलीची ड्रॉइंगची वही. आणि त्यात ते ड्रॉइंगची वही पानं पलटत असतात पलटत असतात आणि सेम ड्रॉइंग ज्या भिंतीवर काढली असती ती सेम ड्रॉइंग त्या वहीमध्ये असतं. मग मधुभाऊंना क्लिक होतं की काहीतरी गडबड आहे, म्हणून ते जातात ती वही घेऊन त्या भिंतीसमोर उभं राहतात आणि भिंतीवर चित्र, ड्रॉइंगमधलं चित्र, ड्रॉइंग वहीतलं चित्र ते मॅच करतात आणि मग त्यांना क्लिक होतं का रे म्हणजे आपली साऊस तर तन्वी नाही आहे. आणि त्यांना कळतं, ते मगाशी म्हटले पण असतात की हे म्हणजे एवढं छान कुटुंब म्हणजे रविराज आणि प्रतिमाच्या पोटी जन्म घेण्याचा हक्क फक्त आपल्या साऊलाच आहे, प्रिया त्यांचं लेकरू कधी असू शकत नाही. आणि त्यांना आता खात्री पटते, पण तरी पण आता खात्री करण्यासाठी ते म्हणतात की उद्या सकाळी मी सायलीकडे जातो आणि तिला विचारतो. इकडे घरी सायली देवीची मनोभावे पूजा करत असते संध्याकाळी आणि तिच्या कानात छान सूर पडतात बासुरीचे आणि अर्जुन हा बासुरी वाजवत असतो. आणि मग ती त्याकडे येऊन म्हणते, अहो तुम्ही इतका छान बासुरी वाजवतात आणि हा गुण माझ्यापासून लपवून ठेवला. अर्जुन म्हणतो, अगं बाई, नवरा बायकोमध्ये काही सरप्राईज असलीच पाहिजेत ना, तेव्हाच प्रेम टिकतं, नातंही टिकतं. मग तेवढं तिथे येते पूर्णाई.
आणि तेवढ्यात अर्जुन सायलीला म्हणतो की तू मला एक वचन दे, उद्या जन्माष्टमी आहे आणि तू माझ्यासोबत सदैव राहशील, मला सोडून कधीही जाणार नाही. पूर्ण हे ऐकते, ते म्हणते मला पूर्ण खात्री आहे की सायली तुझ्यासोबत कधीही सोडणार नाही. आणि मग अर्जुन म्हणतो हो, आता एक गोष्ट आपल्याला करायची आहे की उद्या जन्माष्टमीसुद्धा आहे आणि आपल्या अन्नपूर्णा ट्रस्टला पन्नास वर्षे पण झालेत कंप्लीट, म्हणजे आपल्या धूमधडाक्यात दहीहंडी साजरी करायची. त्यामुळे आपण सगळे आपले सुभेदार कुटुंबीय आणि अश्विन, अश्विनचं नाव घेतल्यानंतर सगळ्यांना लक्षात येतं की अश्विन तर एकदम दुःखामध्ये आणि तो कुणाशी नीट वागत नाही. मात्र पूर्णाई म्हणते की मला, कल्पना सुद्धा म्हणते की आम्हाला दोघींना असं वाटतं की अश्विन उद्या आपल्यासोबत नक्की येईल आणि तो खुशीने आपल्यामध्ये सामावेल. सायलीसुद्धा म्हणते हो, माझी पण हीच इच्छा आहे की त्यांनी आपल्यासोबत येऊन हा सण साजरा करावा. आणि ती तिघे चौघे बोलत असताना बाहेर ना विजा कडकडायला लागतात, जोरदार वारा सुटतं आणि पूर्ण म्हणते हे कसे संकेत देती देवी आई, कारण तो दिवा तुळशी वृंदावन समोरचा दिवा सुद्धा विजायला लागतो. त्यांना काहीच कळत नाही संकेत चांगले आहेत की वाईट आहेत. पुढच्या क्षणी बेडरूममध्ये सायली अर्जुन बोलत असतात आणि सायली अर्जुनला पुन्हा तेच म्हणत असते की हे जे घडतंय सगळं, म्हणजे देवे आपल्याला जे संकेत देते ते चांगले आहेत की वाईट आहेत. मात्र अर्जुन म्हणतो तेवढा विचार बिलकुल करू नको, सगळं चांगलंच होईल. मग मात्र सायली त्याला म्हणते की पूर्णाईंना काय सांगितलंय, आपल्या बाळकृष्णासाठी एक नवीन दागिना करायला सांगितलंय, आपण उद्या जाऊन दागिना बनवून आणू. मग लगेच अर्जुनच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते, तो म्हणतो आपण असं करूया का, आपण ना कोल्हापूरला जाऊया, आपल्या चांदेकरकडनं घेऊ ना, कारण तो आपला विश्वासू माणूस आहे आणि तो छान आपल्याला दागिना बनवून देईल आणि त्या निमित्तानं आपली एक लॉंग ड्राईव्ह सुद्धा होईल. मग लगेच सायली म्हणते हो हो खूप छान आयडिया आहे, तुम्ही काय करा अद्वैतला फोन करा. मग अर्जुन अद्वैतला फोन करतो आणि मित्रांनो आता मी शिफ्ट होतोय तिकडे, म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेकडे. आणि आता दोन्ही मालिका मी सोबत सोबत तुम्हाला सांगणार, पूर्णपणे लक्ष देऊन ऐका. तिथे आपण बघितलंय का की कला आणि अद्वैत पूजाला राहुलच्या तावडीत सोडून आणलं असतं आणि ती प्रचंड घाबरली असते. ती म्हणत असते दोघांना की तुम्ही मला सोडून कुठे जाऊ नका. बाहेर विजा कडकडल्या तरी ती घाबरून कलाला पकडते. मात्र कला तिला धीर देत म्हणते की तू आता घाबरू नकोस आणि आम्ही तुला सोडून कुठे जाय जाऊ जात नाही आहोत आणि तुला असं वाटत नाही की राहुलला शिक्षा व्हायलाच पाहिजे म्हणून, त्यामुळे तू आता तुझं मन घट्ट कर, आम्ही तुझ्यासोबतच आहोत. आणि त्याच वेळेस मगाशी म्हटल्याप्रमाणे की अर्जुन अद्वैतला फोन करतो, पण अद्वैत त्याला म्हणतो अर्जुन मी ना एक मोठ्या कामामध्ये आहे, मी तुला नंतर फोन करतो. मग अर्जुन सायलीला म्हणतो की अरे मी त्याला फोन केला पण तो ना कुठेतरी काम आहे असं म्हणून त्याने फोन कट केला. मग सायली म्हणते ठीक आहे मी कलाला फोन करते. ती कलाला फोन करते मात्र कला एकही फोन तिचा उचलत नाही. मग दोघे टेन्शन येतात, नक्की चाललं काय की दोघांनी फोन उचलला नाही किंवा अद्वैतने फोन उचलून कट केला, म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे. पण काय गडबड आहे आपल्या तिथे गेल्यास कळेल.
इकडे सकाळी अर्जुन सायली हॉलमध्ये येतात आणि पूर्ण कल्पना बसली असतात. त्यावेळेस ते एकदम बाजारात चालल्याप्रमाणे अर्जुन म्हणतो की आम्ही ना आता कोल्हापूरला जातो आणि वापस संध्याकाळी येतो. पूर्ण म्हणते अरे हे काय, तुम्ही असं गार्डन फिरायला फिरायला चालल्यासारखं बोलतायत, कोल्हापूरला चाललेत ना, कशाला चालले, काय चाललेत? मग सायली सांगितलं तुम्हीच म्हटलं होतात ना की बाळकृष्णासाठी एक दागिने बनवायचा आहे, तर तिथे चांदेकर ज्वेलर्स म्हणजे अद्वैत चांदेकर आहे, त्याकडनं आम्ही आणतो दागिने बनवून. मग लगेच पूर्ण म्हणजे अद्वैत म्हणजे चांदेकर म्हणजे ते भालचंद्र चांदेकर का? अर्जुनला कळत नाही म्हणजे कोण काय बोलते. ती म्हणते अरे भाल्या ना, भाल्या म्हणजे भालचंद्र चांदेकर हा तर माझा क्लासमेट होता आणि त्याचाच नातू ह्या अद्वैत चांदेकर, त्याला सांग की मी त्याची आठवण काढली होती. असं म्हणून अर्जुन सायलीतून निघतात. आणि मित्रांनो बाहेर आल्यानंतर ते बघतात की अर्जुनच्या गाडीवर म्हणजे समोरच्या काचेवर एक नोट लिहिली असते की अर्जुन सुभेदार, तू आता दिवस मोजा सुरुवात कर, कारण तुझं अंत जवळ आलाय. मग सारे प्रचंड घाबरते. ते म्हणते नक्कीच महिपतचं काम असणार, कारण तोच आता चिडलेला आहे, तो काहीही करू शकतो. मग आता अर्जुन काय करतोय, बादली आणतो, पाणी टाकतो त्या काचेवर. आता म्हणतो टेन्शन घेऊ नका बघ तू, तो महिपत फक्त मला धमकी देऊ शकतो, पुढे काहीच करू शकत नाही. आणि तो सायली म्हणतो काळजी करू नको, मी गाडी फास्ट चालवत नाही आणि ते महिपत मला काही करणार नाही, बिंदास राहा, आपल्यासोबत देवी आहे ना, आणि तुझा देवी आहे विश्वास आहे, माझा तुझ्यावर आहे, चल असं म्हणून तो गाडीत बसतात. आणि सीन शिफ्ट होतो पुन्हा लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेत, जिथे आपण बघतो की राहुल आणि गौरव जिथे पूजा कोंडलं असतं त्या रूममध्ये येतात आणि बघतात की तिथे पूजा नाही, उलट आपले चार गुंडांना कोणतरी बांधून ठेवलंय. मग ते त्यांचे हातपाय सोडतात, त्यांना विचारतात काय झालं काय सांगा. मग ते सांगतात दोघं कोणतरी होते आणि त्यांनी आम्हाला तिथे बांधून ठेवलं आणि ते मुलं ते घेऊन गेलेत. आणि कोण ते त्यांनाही माहीत नसतं. मात्र तिथे राहुलला दिसते एक अंगठी पडलेली. तो अंगठी उचलून म्हणतो ही नक्कीच कलाची अंगठी आहे, याचा अर्थ कला पूजाला इथून सोडून घेऊन गेली आहे आणि या दोघी सोबत जर पोलीस स्टेशनला गेल्या तर माझा काहीच खरं नाही. म्हणून तो आता कोल्हापूर सोडायचा निर्णय घेतो. आणि सीन शिफ्ट होतो पुन्हा अद्वैतच्या घरी. जिथे अद्वैत आणि कला घरी आले असतात आणि ते सगळ्यांना घरी विचारतात की राहुल कुठे, राहुल कुठे. आबांना कळत नाही, ते म्हणतात अरे काय रे तुम्ही असं राहुलबद्दल काय विचारतात. सौम्या म्हणते मला माहित नाही कुठे गेलाय तो. मग मात्र कला पुढे सांगणार खरं खरं, मात्र अद्वैत विषय बदल होतो, अरे असं आबा काही नाही काही नाही, आपण एक जन्माष्टमी येते ना आपल्याकडे, मग त्याच्याशी मला चर्चा करायची होती म्हणून आम्ही बोलत होतो की तो कुठे आहे काय आहे. आबा जाम खुश होतो, म्हणतो अरे वा वा वा, तुम्ही पोरं आपलं सणवार जपतायत, मला ऐकून फार बरं वाटलं, पण तो राहुल कुठे गेला आम्हाला काहीच माहीत नाही. आणि मग तेवढ्यात कलाच लक्षात फोनकडे, ते म्हणते अरे अद्वैत म्हणजे चांदेकर, सायलीचे सहा ते सात मिस कॉल आले यार, मी बघितलंच नाही, तिने एवढी मिस कॉल केलं म्हणजे तिथे काही नक्कीच काम असेल.
आणि अर्जुनकडनं आपल्याला आता ह्या बाबतीत म्हणजे ते इनडायरेक्टली बोलतात ते राहुलच्या बाबतीत, म्हणजे ते राहुलचं नाव न घेता बोलतात की राहुल म्हणजे या बाबतीत अर्जुनकडनं आपला सल्ला घेतला पाहिजे, तो नेम तो आपल्याला नेमकी सल्ला देईल की आपण पुढे काय केलं पाहिजे ते. सौम्या संशय होतो की हे दोघे काय बोलतात ते, ते राहुलला फोन करायला लागते. मग आपण बघितलंय की राहुल तर आता कोल्हापूर सोडायच्या मार्गावर आहे, तो सौम्याचा एकही कॉल उचलत नाही. मग तिकडे ना काय होतं, कला लगेच सायलीला फोन लावते आणि मित्रांनो घडलं काय असतं, इकडून ना अर्जुन सायली त्यांच्या घरून जेव्हा बाहेर पडतात त्यांच्या मागे असते महिपतच्या माणसांची गाडी. ते म्हणजे अर्जुन सायलीची गाडीची पुढे आणि यांची गाडी मागे, असं ते पण कोल्हापूरपर्यंत त्यांना फॉलो करायला लागतात. तिकडे कला सायलीला फोन करून सांगते की सॉरी ग, मी तुझा काल फोन उचलला नाही, पण तू एवढे फोन का केले होते? मग मात्र सायली त्याला सांगते की आम्हाला एक तुझ्याकडे दागिने बनवून घ्यायचा आहे आणि त्यामुळे आम्ही तुमच्याकडे येतोय, पण तू फोन का उचलला नाही असं म्हटल्यानंतर कला त्याला तिला सगळं सांगते की राहुलने गडबड केली आहे आणि आम्हाला त्याला पकडायचं आहे आणि त्यांनी म्हणजे त्यासाठी आम्हाला अर्जुन भाऊजीची गरज लागेल. मग ते म्हणते काळजी करू नको, आम्ही तुझ्याकडे येतोय, तोपर्यंत तुम्ही काही करू नका, आपण सगळं डिस्कस करू. मग मात्र इकडे राहुल पळतोय कोल्हापूर सोडून, इकडे अर्जुन कोल्हापूर येतो कोल्हापूरकडे येतोय. दोघे मस्त सायली अर्जुन मस्त गप्पा मारत असतात आणि एका क्षणी महिपतची माणसं म्हणजे पुढच्या माणसांना, महिपतची माणसं पुढे उभे असतात, महिपतचा मागचा गाडीतला माणूस पुढच्या माणसांना सांगतो की दगड खाली पाडा आणि आपण बघतोय भल्ला मोठा दगड डोंगरावर खाली येतोय. आणि इकडे काय होतं, एका क्षणी अर्जुनची गाडी राहुलची गाडी समोर समोर येत आहे आणि म्हटल्याप्रमाणे अर्जुन सायली गप्पा मारत असतात, त्यामुळे त्यांचं लक्ष पुढे नसतात. राहुल हॉर्न वाजवतो आणि त्या हॉर्न वाजल्यामुळे राहुल अर्जुनचं लक्ष जातं समोरच्या गाडीकडे, त्यांचा ॲक्सिडेंट होणार असतो, मात्र दोघेही गाडीत दिशा म्हणजे स्टेअरिंग वळवतात आणि काय होतं, जो दगडवरून खाली असतो, जो अर्जुनच्या गाडीला धडकला असतो तो धडकतो राहुलच्या गाडीला आणि राहुलची गाडी पुढे जाऊन धडकते एका झाडाला. राहुल थोडा तिथे बेशुद्ध पडतो. इकडे मात्र सायली प्रचंड घाबरत घाबरत ओरडायला लागते, तिला ते लहानपणीचे सगळे व्हिज्युअल आठवू लागतात, ते ॲक्सिडेंट वगैरे काय काय. ती म्हणते गाडी थांबा, गाडी थांबा, गाडी थांबवा. अर्जुन गाडी थांबवतो, तिला पाणी पाजलं जातो आणि तिला म्हणतो रिलॅक्स हो, आपल्या दोघांना काही झालं नाही आहे. मग ती म्हणते आपल्या दोघांना काय झालं मान्य, पण दुसरी गाडी कुठे आहे ती? मग ते बघतात दुसऱ्या गाडीमध्ये जाऊन तर तो तिथे असतो राहुल. आणि मग सायली अर्जुनला कळतं की राहुल ना कोल्हापूर सोडून पळून चाललाय, पण तो बेशुद्ध आहे. मग दोघे त्याला आणतात एका रूममध्ये, जिथे राहुल उठतो आणि तो म्हणतो अरे माझा ॲक्सिडेंट झाला एवढं मला आठवत आहे, पण पुढचं काही आठवत नाही. आणि आपल्याला दिसतं की अर्जुनने गेटअप बदलला आहे. तो एका म्हाताऱ्या माणसामध्ये राहुलला म्हणतो अरे बाळा तुझा ॲक्सिडेंट झाला होता आणि माणुसकीच्या दृष्टीने मी तुला इथून उचलून आणलं आणि तुझी गाडीवर खराब झाली, तू पोलिसांना कळवलं का मी कळवू? मग आता राहुल म्हणतो नाही नाही पोलिसांना कळायची गरज नाही आहे, मी माझा निघून जाईल. तो मग अर्जुनला म्हणजे त्या म्हाताऱ्याला पैसे द्यायला लागतो, पण अर्जुन म्हणतो मला पैसे काही नको, मी माणुसकीच्या दृष्टीने तुला वाचवलं वगैरे वगैरे. मग तेवढ्यात राहुलच्या फोन येतो पूजाचा फोन.
पूजा त्याला म्हणत असते की राहुल, मी तिथून पळाले मला मान्य आहे. मात्र राहुल तिच्यावर चिडतो की तुला कलाने सोडवलं आणि तू कलामुळेच मला फोन करताय, तुझ्या आसपास कला नक्की असणार. ती म्हणते नाही रे, माझ्या आसपास कला वगैरे कोणी नाही आहे, मी ना पळाले पण मला मला माहिती आहे तू मला कुठूनही शोधून काढणारच, म्हणून मीच ना कोल्हापूर सोडून जायचा निर्णय घेतला, फक्त मला पैशांची गरज आहे, तर तू मला म्हटल्याप्रमाणे पैसे दे. मी ना ह्या हॉट कुठं त्या हॉटेल नाव आहे त्या हॉटेलमध्ये थांबले, तू पार्किंगमध्ये ये, पैसे घेऊन ये, पैसे मी ते घेते आणि कोल्हापूर सोडून कायमचं निघून जाते, मी कोल्हापूरला वापस कधीच येणार नाही. राहुल म्हणतो नक्की? ती म्हणते हो नक्की. तो म्हणतो मी लगेच येतो. मग राहुल लगेच निघतो. आपण बघतो की पुढे पूजा एका पार्किंगमध्ये थांबलेली असते, राहुल तिथे येतो, पैसे बॅग पुढे पुढे द्यायला लागतो. मात्र राहुल राहुलला ती म्हणते तू मागेच थांब, तू जवळ येऊ नको, मला तुझी फार भीती भीती वाटते की तू जवळ आलास की मला काहीतरी करशील. पण तो बाई पण मी जवळ आल्याशिवाय तुला पैसे बॅग देऊच कशी? पण ठीक आहे ठीक आहे म्हणतो ना, पैसे बॅग तिकडे जातो आणि ती पैसे बॅग असं हलकी. पूजा उघडून बघते त्यात एकही पैसा नसतो आणि तिचं लक्ष विचलित झालं म्हणून राहुल तिला पकडतो आणि तिला म्हणतो आता कशी सोडशील तू, आता मी तुला सोडत नाही. पूजा करते, त्याचा हात सोडायला लागते आणि एका क्षणी ती त्याला चावते. मग चावल्यानंतर तिचा हात सुटतो आणि पूजा पळत पळत पुढे जाते आणि ती एका घरामध्ये घुसते. मग तिथे मात्र मित्रांनो राहुल येतो, अंधार भडक असतो आतमध्ये आणि तिथे उभी असते कला. पण राहुल वरती पूजा आहे. तो म्हणतो पूजा आता कुठे पडशील तू, आता तू काय माझ्या तावडीत सुटत नाही. म्हणून तो मोबाईलचा लॅम्प मोबाईलचा टॉर्च ऑन करतो आणि समोरच्या चेहरा मारतो, समोर उभी असते कला. आणि मित्रांनो एक महत्त्वाचा सीन तुम्हाला सांगायचा झाला तो म्हणजे ठरलं तर मग या मालिकेचा, जिथे की महिपत जेलमध्ये साक्षीसाठी जेवणात डब्बा घेऊन येतो आणि एक एक डब्बा काढत तिला म्हणतो बघ याच्यामध्ये कोशिंबीर आहे, तुझ्या आवडती बिर्याणी आहे आणि आहे स्वीट म्हणजे जिलेबी, आणि तुला काय खायचं ते सांग. आणि बिचारी प्रिया मात्र बघत असते, ती मात्र विचार करते की घरी असताना सालीच्या हातचं चांगलं खायचे, इथे काय मात्र नेहमीचं भात वगैरे खाऊन मलाही कंटाळा आलाय. पण साक्षी इकडे महिपतवर जाम चिडते. ती म्हणते मला यातलं काहीही नको आहे, मला इथनं बाहेर काढा फक्त, मला इथनं बाहेर काढल्यानंतर तुम्ही जे म्हणाल मी तसं वागेल. दामिनीने आपली केस सोडली, तुम्हाला एक वकील मिळाला का एखाद तरी? मात्र महिपत निरुत्तर होतो. तो म्हणतो नाही मला वकील मिळाला नाही. मग मात्र साक्षी जाम चिडते. जिथे आपण बघितलं की कलाचा चेहरा बघितल्यानंतर राहुल प्रचंड घाबरला असतो. आणि इथेच आजचा हा महा एपिसोड संपतोय. आणि उद्याच्या येणाऱ्या भागात आपण बघतो की राहुलने कलाला किडनॅप केलंय, त्याच्यासोबत महिपत पण आहे. म्हणजे आता हे दोघे तिघे मिळून आणि गायत्री पण आहे त्या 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 दो दोघांसोबत, म्हणजे तिघेही जे व्हिलन आहेत या तिन्ही मालिकेतले, म्हणजे गायत्री, राहुल आणि महिपत हे तिघेही आलेत. कला पण किडनॅप झाली आहे. पुढे काय होतं जाणून घेण्यासाठी आपल्याला पुढचे भाग बघावे लागतील, पुढचा महा एपिसोड बघायला लागेल. त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला आजचा हा महा एपिसोड बघितल्यानंतर काय वाटतं, पुढे काय होईल कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या धमाकेदार भागात, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.